आता रिक्षा भेटला की बरं होईल, कारण की रिक्षा म्हणला तर काही रिक्षा नाही अजून. जास्त उशीर झाला तर नाही भेटत आहे, लवकर गेलं तर भेटतो. तसं मी लवकर चालले, 11-12 वाजले तर रिक्षा नाही भेटत आहे. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता जायचं आहे आपल्याला मार्केटमध्ये, कारण की उद्या आहे वटपौर्णिमा, तर त्याच्यासाठी साहित्य आणायचं आहे. तर बघू शकता आत्ता खूप पावसाचं वातावरण झालं आहे. आत्ता 5-10 मिनटापूर्वी पाऊस पडत होता, आत्ता थोडंसं ऊन पडलं आहे. छत्री वगैरे घेऊन जावं लागेल. तर आज मी रुद्रांशला नाही नेणार आहे, कारण की पाऊस चालू, कधी पण जास्त पाऊस येऊ शकतो, त्याच्यामुळे म्हटलं त्याला आज घरीच ठेवा. तर चला आत्ता वाजले आहेत 10:30 वाजले, तर निघायचं आहे, रिक्षाने जायचं आहे, रिक्षा पण भेटला पाहिजे. तर चला निघूयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला निघूयात. रुद्रांश थांबलेला आहे खाली, तर त्यांनी तर अजून नाही बघितलं मी बाहेर चालले. आत्ता उठलाय तो, आंघोळ पण नाही अजून. आता छान ऊन पडले, पाऊस नाही यावा <laughs> 1-2 तास तरी, म्हणजे 2 तासात मी पटकन जाऊन येईल. छान ऊन पडले, मस्त वाटायला बाहेर आता ऊन पडल्यामुळं, कारण की पाऊस चालू असला की सगळं चिकचिक वाटतं आणि ऊन पडल्यावर छान वाटतं. मस्त ऊन पडले आता. अजून 2 तास नाही पाऊस आला ना तर मी पटकन जाऊन येईल. तशी तर मी छत्री घेतलेली आहे सोबत. आता रिक्षा भेटला की बरं होईल, कारण की रिक्षा म्हणला तर काही रिक्षा नाही अजून. जास्त उशीर झाला तर नाही भेटत आहे, लवकर गेलं तर भेटतो. तसं मी लवकर चालले, 11-12 वाजले तर रिक्षा नाही भेटत आहे.
बारीक बारीक गड्डे मस्त लोक घेतात.
चांगलं घ्या ना.
काय पाहिजे?
गायत्री 003 एक झूम होता बघा, तो आहे का तुमच्या?
सो मॉलमधून आता किराणा घेतला थोडा आणि भाजीपाला वगैरे सगळं घेतलंय, आंबे वगैरे. तर आता गहू आणि तांदूळ पण बघायचे होते.
हो, तो एकटाच की एकटाच जाणार आहे.
आता कचोरी घेतली आहे, कारण की वडापाव घ्यायचा होता पण नाही भेटला. मग म्हटलं आता कचोरी घ्यावा, काहीतरी रुद्रांशला लागेल घरी गेले गेले तर तिथं.